सव्वीस जानेवारीची उद्या पेपरला सुट्टी असते. ती असा तज्ञ पंचाचा संच आहे. कुस्तीला प्राणाची स्पर्धा पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्ह्यात संत दामाजी पंताची नगरी मंगळवेढा येथे सालाबाद प्रमाणे याही वर्षी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ऐतिहासिक पर्व सुरू होत असताना हा सुंदर सोहळा रेड कास्टूमचा पैलवान श्रीपाद ढेकळे कुर्डवाडी कुस्ती सम्राट अस्सल पैलवान असलम गाजी वस्तादांचा पट्टा आणि अक्षय बोर्रे देवीदास ठवरे व्यायामशाळा कुडूस वस्ताद महादेव ठवरे महाराजांचा पट्टा. अशी कुस्ती सुरू झालेली आहे. चौदंडी सुरू आहे, गर्दन खेच सुरू झाली आहे. पोलादी मनगट भिडलेली आहे. मनगटाला आणि श्रीपाद ढेकळे रेड कास्टूम आक्रमक मूडमध्ये आणि भारंदाज त्यातून दोघांना दोन दोन गुणांची कमाई झालेली आहे. काहीतरी घडायला लागलेलं आहे. दोन वादळ एकमेकावरती तुटून पडायला लागलेले आहे. शेवटच्या फायनलच्या कुस्तीमध्ये विजेत्या मल्लाला दोघांना दोन दोन किलो तूप देण्यात येत आहे. दादा गायकवाड यांच्या वतीनं गायकवाड दूध डेअरीच्या माध्यमातून. ओ अरे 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 सकाळपासून सुरक्षित होतो माग, आता खाली आलोय. कसं काय होईना कुस्ती सेवा करून सही सलामत जाऊ द्या मला. माझं वय झाले आता, मला सोसणार नाही तुमचा झोला. माझं वय आता जास्त झालं की आता यांच्यापेक्षा मी सिनियर आहे शेवटी डोंगरे सर. शबास आहे. किती का असं पण ह्यांचे झोलं सोसायला फार खोराक खावा लागतोय, कष्ट करावं लागतंय, तपासावं लागतंय. जावे त्याच्या वंशी तेव्हाच कडे पाण्यात मासा झोप घेतो पैसा. फार तयारी चांगली आहे दोघांची. मोठी स्वप्न उराशी बाळगून उद्याच भविष्य बनणार आहे ही रत्न. श्रीपाद विरुद्ध अक्षय.
शबाश शबाश. मंगळवेढा केसरी बहुचर्चित जय मल्हार क्रीडा मंडळ मारुती बापू वाकडे यांच्या नेतृत्वाखाली चाललेली ही चाळीस वर्षाची परंपरा. एक जिंकणारा एक हारणार आहे. मंगळवेढा केसरीची गदा एक जण पटकावणार आहे, दोघातला शेवटी एक जण हारणारच आहे. तासासारखी वेळ आहे आता ही. वेळेचं महत्व पीटी उषाला विचारा, वेळेचं महत्व उसेन बोल्टला विचारा. जमेका एक छोटस वेळ जगाला माहिती आहे उसेन बोल्टनं. वेळेचं महत्व याचं विमान हुकले त्याला माहिती आहे. श्रीपाद हा कुर्डवाडीचा आहे आणि अक्षय ब्ल्यू कास्टूमचा निळ्या कास्टूमचा पुरुष आहे. हो, ढेकळे अक्षय बोडरे. ओ बाप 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 बाप. श्रीपाद म्हणूनच त्यातून वाचवाय नाही तर तिथं चार गुण असतात, चार. कुस्ती पलटल्यासारखं अनेकाला वाटलं होतं.
घायाळ शेर मॅट वरती शिरायला लागले, शिरावा लागलेले. जखमी शेर करा गिटाळ्या. मंगळवेढा केसरी या गदेसाठी झुंजला. शेवटचा एक मिनिट. दहा चार आहे, दहा चार गुण फलक. लालचे दहा, निळ्याचे चार. एक मिनिट शेवटचा. साठ सेकंदातले काही सेकंद भूतकाळात जमा झाले. पंचवीस सेकंद. शेवट पाच सेकंद. कुस्ती सम्राट असलम काजींचा पट्टा श्रीपाद ढेकळे दोन हजार पंचवीस चा मंगळवेढा केसरीचा मानकरी ठरलेला. अभिनंदन.